नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. तर आजच्या भागामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहेत की बऱ्याच महिला ह्या वर्किंग आहेत, तर त्यांना सकाळी लवकर उठून पूजा करून ऑफिसला जायचं असतं. म्हणून त्यासाठी आपल्याला वर्किंग महिलांसाठी कशी लवकरात लवकर पूजा करता येईल तोच व्हिडिओ मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. चला तर मग बघूया. याचा डिटेल व्हिडिओ मी केला आहे, मार्गशीर्ष गुरुवारची पूजा कशी करायची तो डिटेल व्हिडिओ आहे.
बघा, सगळ्यात पहिले मी उंबरठा पुसून तिथे तुम्ही बघितलंच असेल गोपद्म, लक्ष्मीपद्म आणि स्वस्तिक काढलं आहे. थोडक्यात दरवाजा पुसून तिथे कुंकवानी स्वस्तिक काढलं आणि मी तुळशीची पूजा करते आहे. तुळशीजवळ पहिले दिवा प्रज्वलित करून तिथे तुळशीची पूर्ण पूजा केली आहे. तुळशीला गुरुवारी किंवा रोज आपण थोडंसं दूध व्हायला पाहिजे. थोडंसं दूध, पाणी, त्यामध्ये हळद यासाठी आपण वाहतो की त्यामुळे फंगल इन्फेक्शन होत नाही आणि झाडंही चांगली राहतात. प्रत्येक झाडालासुद्धा आपण थोडी थोडी चिमूटभर हळद आपण टाकली पाहिजे. तर अशा प्रकारे हळद, कुंकू, थोडंसं दूध, दिवा प्रज्वलित करून तुळशीची पूजा मी पहिले करून घेतली. आता बऱ्याच स्त्रियांचा असा प्रॉब्लेम असतो की वेळेचीच कमी आहे, त्यामुळे इतकी सादर संगीत आणि इतकी सुंदर पूजा आमच्याकडून होत नाही. तर आता बघा की वेळात वेळ काढून आपण ही पूजा केलीच पाहिजे. तुमच्याकडे जे सुद्धा ज्या गोष्टी उपलब्ध असतील त्या गोष्टींमध्ये तुम्ही पूजा करू शकता. असं नाही की त्याला खूपच काही करावं लागते किंवा खूप सुशोभीकरण करावं लागते, असं काही नाही. जितकं मेन पूजा आहे तितकी मेन पूजा जरी तुम्ही मांडणी केली आणि मनोभावे पूजा केली तरी चालते. आता भरपूर गोष्टीमध्ये आता गुरुवारी की देवीला नवीन वस्त्र किंवा गजरे, वेणी हे सुशोभीकरण आपण करू शकतो. पण ज्यांना वेळच नाही त्यांनी ह्या गोष्टी नाही केल्या तरी चालते. आपली आवड वेगळी गोष्ट आहे, पण वेळ काढून पूजा करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणजे आपण ह्या गोष्टीच नाही म्हणून मी पूजाच करणार नाही तर असं नसतं. म्हणून जितकं आहे तितक्यामध्ये तुम्हाला ही पूजा करायची असते आणि ह्या पूजेला खूप महत्त्व आहे, या व्रताला खूप महत्त्व आहे, म्हणून आपल्याला हे व्रत हे करायचं असते.
म्हणून सर्व वर्किंग महिलांनी जर अशा प्रकारे मॅनेजमेंट केलं तर सकाळी लवकर उठून आपण पूजा करू शकतो आणि दिवसभर आपणही प्रसन्न राहू आणि लक्ष्मी मातेचा वाससुद्धा आपल्या घरामध्ये राहील. म्हणून सकाळी लवकर उठून पूजा करा. आता तुळशीच्या पूजेनंतर मेन पूजा आपल्याला करायची आहे.
आता इथे डायरेक्ट मी सोप्या पद्धतीने तुम्हाला मांडणी करून दाखवली आहे, पण याचा डिटेल व्हिडिओ मी याच्या पहिले पोस्ट केला आहे. तुम्ही बघू शकता की हा डिटेलमध्ये पूजा याची कशी करायची असते, तुम्ही नक्की बघा.
आता जशी साध्या सोप्या पद्धतीने आणि या लक्ष्मी मातेच्या पुस्तकामध्ये, या व्रताच्या पुस्तकामध्ये जशी मांडणी दिली आहे त्या प्रकारे मी केली आहे. सर्वांना मांडणी माहितीच असेल. आता बघा, आम्ही राहतो पुण्यामध्ये, पण माझं जे घर आहे ते आहे बुलढाण्यामध्ये, आमच्या होमटाऊनला. तिथे असली तर माझ्या सासूबाई ह्या सर्व व्यवस्थित पूजा करून घेतात, त्यांनीच मला हे सगळं शिकवलं आहे. पण इथे पुण्यामध्ये सगळ्या गोष्टी मिळणं आणि वेळेची खूप कमी असते, त्यामुळे आणि करायचं तर आपल्याला असतंच ह्या सर्व गोष्टी, त्यामुळे जसं मिळेल त्या सर्व सामानात आणि जितकं सगळं अवेलेबल होईल तेवढं घेऊन मी पूजा केली. पूजा करण्याला तितकंच महत्त्व आहे.
आता देवी स्वरूप जो नारळ आपण मांडला आहे कलशावर त्याला आपण सजवू शकतो, पण तेवढा वेळ नसतो, म्हणून साध्या सोप्या पद्धतीने लक्ष्मीचं प्रतीक म्हणून आपण तो नारळ ठेवला, त्याचीच पूजा करायची आपल्याला आणि त्यालाच फुलं वाहून नमस्कार करायचा आहे. आपल्याकडे काहीही नसेल तर एक्सक्यूजेस द्यायचे नाही, पूजा करण्याला महत्त्व आहे, भाव महत्त्वाचा आहे.
आणायचा होता, मला एवढंच संदेश द्यायचा होता की आपण म्हणजे खूप एक्सक्युजेस देत बसतो की माझ्याकडे हे नाही, ते नाही, वेळ नाही. पण बघा की हे आपल्याला करायचंच असतं. आणि कुठलीही सेवा करायची म्हटली तर सगळ्यात पहिली गोष्ट येते ती आपली नित्यसेवा, म्हणजे देवपूजा म्हणा, तुळशीची पूजा म्हणा, किंवा अशा गोष्टी आपल्याला पूर्ण करूनच, नित्यसेवा पूर्ण करूनच हे व्रत वैकल्य किंवा जे काही आपल्याला एक्स्ट्राची जी सेवा करायची असेल ती आपण करायची. म्हणून पहिले देवपूजा मी आटोपली, त्याच्यानंतर पूजेची मांडणी केली, पूजा केली, त्यानंतर मी कथासुद्धा वाचली, नैवेद्य दूध साखरेचाच मी दाखवला आणि पाणी, तर एवढा नैवेद्य मी दाखवला. आणि संध्याकाळी मग पूर्ण नैवेद्य हा मी दाखवणार आहे, म्हणजे जेवणाचा जेही काही आपलं शिजलं भिजलं जे आपण करू तो नैवेद्य आपल्याला संध्याकाळी दाखवायचा असतो. आता पूजेमध्ये महत्त्वाची असते ती स्वच्छता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गुरुवारी आपण फरशी पुसत नाही किंवा स्वच्छता करत नाही. फरशी जर तुम्हाला पुसायची असेल तर आदल्या दिवशी म्हणजे बुधवारी संध्याकाळी तुम्ही पुसू शकता, पण गुरुवारी आपल्याला फरशी पुसायची नाही. गुरुवारी डोकं म्हणजे केससुद्धा आपण धुत नसतो, कारण गुरुग्रह हा कमजोर होतो असं म्हणतात. म्हणून ही सर्व तयारी आदल्याच दिवशी आपण करून ठेवायची. दुसऱ्या दिवशी फक्त स्वच्छ कापडाने पुसून आणि उंबरठा पुसून किंवा ती जागा पुसून गोमूत्राने आपल्याला दरवाजावर स्वस्तिक, दारात रांगोळी, तुळशीची पूजा या सर्व गोष्टी करायच्या असतात. त्यानंतर बघा आमची या प्रकारे आरती झाली. मुलांनाही तेवढा इंटरेस्ट येतो. बघा आपण घरात सर्व गोष्टी केल्या तर आपल्या जे रूढी परंपरा ह्या मुलांनासुद्धा कळतात आणि त्यांनासुद्धा त्यामध्ये गोडी निर्माण होते. त्यांची एकाग्रता वाढण्यास महत्त्व होते आणि इंटरेस्ट येतो त्यांना ह्या गोष्टीमध्ये. त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहे ह्या घरात व्हायला पाहिजे. हे संस्कार लहानपणापासूनच रुजतात, त्यामुळे थोड्याशा प्रमाणात का होईना किंवा जितकं मिळेल तितक्या साहित्यात किंवा थोड्याशा वेळेत जरी आपल्याला जितकं सहज शक्य होईल तेवढ्या वेळेत आपल्याला ही पूजा करायची असते आणि करता येते. मॅनेज केलं तर सगळं होतं, फक्त आपल्याला गुरुवारी खूप सकाळी उठावं लागतं एवढंच, तर तेवढं आपण मॅनेज करू शकतो, कारण पूजाला तेवढंच महत्त्व आहे. आणि हे गुरुवार हा मार्गशीर्ष महिना परत येत नाही, म्हणून आळस न करता मनोभावे आपल्याला ही पूजा करायची आहे.
तर अशा प्रकारे तुम्ही बघितलंच की कमीत कमी साहित्यात आणि मांडणीमध्ये आपण कमीत कमी वेळात पूजा करू शकतो, यथासांग पूजा आणि मनोभावे पूजा पण करू शकतो. आता काही जण असं पण करतात की वेळच नाही म्हणून पटपट आटपायचं. आता मी बघितलं बाहेरच्या जिथे पूजा साहित्य जिथे मिळतं तिथे सर्व साहित्य एका दुकानामध्ये तुम्हाला मिळणं सहज शक्य आहे, पण तिथे 5 फळं म्हणजे 5 फळांची अशी प्लेटीच त्यांनी बनवलेल्या असतात आणि ते फळं बिलकुल चांगले नसतात, काही खराब झालेले असतात किंवा असंही करू नका. म्हणजे एखाद्या वेळेस तुम्ही फळं नाही जरी ठेवले तरीही चालेल, पण असे कुठलेही कसेही फळं उचलून आणायचे पूजेमध्ये असं करू नका. जे मिळेल आणि फ्रेश मिळेल, चांगलं मिळेल तेच तुम्ही आणायचं आहे. आणि आपल्याला पण समाधान झालं पाहिजे की आपण खरंच पूजा केली, तेवढा वेळ सत्कारणी लागला. महत्त्वाचं आहे कथा वाचणं, आरती करणं, नैवेद्य दाखवणं, एवढं खूप साधे सोपे हे व्रत आहे. आणि हे जर का तुम्हाला शक्य होणार नसेल, काही काही स्त्रियांची खरंच सकाळची शिफ्ट असते किंवा रात्री उशिरापर्यंत त्यांना काम करावं लागतं, ऑफिसचं काम असतं, तर अशा स्त्रियांना मग काहीही हरकत नाही, म्हणजे काही इलाज नाही, पूजा करता येत नाही, शक्य होत नाही, पण दिवसभरात जर वेळ मिळाला तर करू शकता. नाही केलं तरी नामस्मरण किंवा उपवास पकडला तरीही चालेल, काही हरकत नाही. पण ज्यांना जमते त्यांनी वेळात वेळ काढून आणि काहीही कारणं न देता अशा प्रकारे सकाळीच तुम्ही पूजा करू शकता. गुरुवारच आहे, एका दिवशीच आपल्याला ॲडजस्ट करायचं आहे तर तेवढं आपण ॲडजस्ट करू शकतो. हा प्रत्येक सणाच्या वेळी होणारा प्रॉब्लेम आहे, ज्या वर्किंग आहेत सगळ्या.